माझा उघडलं मोजके पवार साहेबांसोबत हे पहिलेच पहिलंच भाषण आहे विजयदारांसोबत हे माझं पहिलेच भाषण आहे आणि म्हाडा लोकसभा असे आमचे भावी खासदारशी मोदी पाटील त्यांच्यासमोर मला पाहिजे पहिलेची काँग्रेसमध्ये जिंकणार आहेत त्याच्याबद्दल कोणालाही काही शंका नसू दे आम्ही सुद्धा म्हणून जास्तीत जास्त तुम्हाला नीट देऊ याची मी तुम्हाला व्यवहार इतका विचित्र प्रसंग आहे हे इलेक्शन इतकं विचित्र आहे कारण पहिल्यांदा मी इथं घड्याळाचा प्रसार नाही करत आहे मला हा विचित्र वाटतंय काही झालं तरी पवार साहेबांचे घराचे आणि आमच्या घराचे खूप जुने संबंध आहेत प्रसंगाने काही बदल घडवले आणि आमचे संबंध इंटॅक्ट त्याच्याबद्दल मी तुम्हाला गॅरंटी मला ही लढाई वैचारिक लढाई नाही तर मोदी साहेब वर्से राहुल साहेब ही लढाई नाही मला ही लढाई फक्त फेटत फुटत मर्यादित आहे इथे

पाच वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली किती छान कामं झाली आहेत आणि किती काय त्यांनी केलंय आपल्या सगळ्यांना जाणीव आहे कृपा करून आम्हाला कुठेतरी न्याय द्या आमच्यावर पाच वर्ष आमच्या कार्यकर्त्यांवर जो पाच वर्ष ह्या माणसाने पाच वर्ष नुसतं खोटं बोललाय पाच वर्ष नुसतं पातळी सोडून बोललाय माझ्या स्वर्गवास या आजी आणि आजोबांवर की जे पहिल्याच दिवशी वक्तव्य केलं त्याच्यावरून त्या माणसाची पातळी मला कळाली हा माणूस आमच्या घरातला नाही हा माणूस राजघराण्यात कितीही तरी संबंध दाखवले तरी ह्याचा आणि आमच्या घराण्याचा काळी मात्र संबंध नाहीये राजघराण्यात तुम्हाला जन्मायचा असतं जन्म घ्यायचा असतो मागच्या जन्मात तुम्हाला काहीतरी पुण्य करावं लागतं साहेब तुम्ही मागच्या जन्मातही पाप केले ह्या जन्मातही पाप केले आणि पुढच्या जन्मात ही पाप करा अशीच माझी समज आहे मी जास्त आता काही बोलत नाही कारण माझा स्वतः पारा उन्हाळ्यासारखा वळायला लागला इथेच मी आपल्या सर्वांची रजा देतोय सोडून पवार साहेबांचा आयोग माय वडिलांनी गेले वीस पंचवीस वर्ष जे काम केले त्या गृहस्थांनी ते सहा महिने ठेऊन दाखवू सहा महिने का आठ महिने का काय किती महिने हा माणूस एम है। के बी सी सारा इतकी या माणसा क्षमता आहे आपण ह्यालाच परंतु मदत करून टाकू जास्त नळ घेता मी आपल्या सर्वांना इथे संगठन गोष्टी आमचे भाडा लोकसराव एक खासदार होणार ही बात चार जुला सगळ्या देश प्रगार करणार